आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये निसर्गाच्या काही विषयाला धरून जे लोकमान्य आहे, चर्चेत आहे, जुन्या काळापासून एक पारंपरिक पद्धतीनं ज्याचं महत्त्व आणि ज्याची चर्चा नेहमी होत असते, आपण ऐकत असतो.
निसर्गातील पर्जन्यसृष्टीसाठी असाच एक संकेत आहे रानावनातनी आपल्याला विशेष प्रसंगी दिसणारा बहावा. साधारणपणे पंधरा एप्रिलच्या नंतर हा बहावा संपूर्ण वनराईमध्ये आपल्याला दिसून पडतो. एकीकडे पानगळीने निष्पर्ण झालेलं वनराईचं क्षेत्र असते, तर दुसरीकडे मात्र बहावा आपल्या पूर्ण ताकदीनं संपूर्ण वनराईमध्ये दिसून पडतो. अशी मान्यता आहे, लोकमान्यता आहे. पूर्वापार चालत आलेलं लोक जेव्हा सांगायचे की बहावा फुलल्याच्या साठ दिवसानंतर पर्जन्यवृष्टीला म्हणजे पावसाळ्याला सुरुवात, तर यावर्षीचा पाऊस कसा होईल हे झाडावर पाखरांनी बांधलेल्या घरट्यावरून लक्षात यायचं. परंतु सध्या मात्र या परिसरामध्ये विशेष करून काटशावर आणि तत्सम झाडावर पाखरं घर बनवायची, घरटी बनवायची. त्यांना कुठं घरटी बनवली त्यावरून अंदाज यायचा की यावर्षीचा पर्जन्यवृष्टी कशी होईल. परंतु यावर्षी मात्र पाखरांनी फार तुरळक ठिकाणीच घर बनवलेली आहे. हे संकेत आहे निसर्गचक्र बिघडल्याचे. तर सध्या मुंग्या मोठ्या प्रमाणावर आपली जे रसद आहे, जे सध्याचं त्यांचं बीळ असेल, राहण्याचं ठिकाण असेल, त्या ठिकाणावरून म्हणजे वरच्या ठिकाणावरून खालच्या आणि थंड ठिकाणी आपली रसद, अंडे वगैरे हे सर्व स्थानांतरित करीत आहे. हे संकेत आहे की येत्या एक महिन्यापर्यंत खूप जोरदार उन्हाचा चटका आपल्याला सहन करावा लागणार आहे. निसर्गाच्या या अद्भुत चक्राला, निसर्गातील या जीवांना समजण्याची, त्यांचे संकेतक ओळखण्याची ही मात्र गरज आहे.
संसाधनं नव्हती ज्यावेळेस विज्ञानाची, त्यावेळेस निसर्गाच्या संकेतावरून पुढील जे काही येणारे वेळ होती, म्हणजे जसा पावसाळा कसा असेल, उन्हाळा कसा असेल, या संदर्भामध्ये त्याच्यावरून आकलन केलं जायचं.
हे झाड जे आपण पाहता, मराठीमध्ये याला बहावा म्हणतात आणि एप्रिल ते मेच्या पंधरवाड्यामध्ये याला ह्या, हा बहर येत असतो. अशी मान्यता आहे जुन्या काळापासून की बहावा फुलल्याच्या साठ दिवसापासून पावसाळा सुरू होतो. जसं आता आपण पाहिलं की एप्रिल ते मे महिना आता सुरू होणार आहे, एप्रिल महिन्याचा शेवट आहे, तर दोन महिन्यानं म्हणजे मे आणि जून, म्हणजे जूनच्या पंधरवाड्याच्या नंतर जसा मृग नक्षत्र जनरली साधारणपणे सात जूनला लागतो आणि त्याच्यानंतर पावसाळा सुरू होतो. या बहाव्याचा जर आपण अंदाज घेतला तर जूनच्या वीस जूनच्या नंतर या वर्षीचा पर्जन्य योग असेल असं म्हणायला काही हरकत नाही. हे सर्व लोकोक्तीवर आहे. जसं एक पावसा पावशा नावाचा एक पाखरू असतो की तो ना पेरतेव्हा म्हणलं की त्याच्या आठ दिवसानंतर आपण शेतकरी जे वर्ग आहे तो पेरणीला सुरुवात करतो. तर या अशा निसर्गाच्या संकेतकांचं जे आपल्या रूढी परंपरापासून चालत आलेलं एक संकेत आहे त्यावरही आपण लक्ष देणे गरजेचं आहे. निसर्ग आपल्याला भरभरून देतो आहे, आपणही निसर्गाची काळजी घेणं हेही तेवढंच गरजेचं आहे.
अशाच विविध माहितीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.